जर तुमचे नाव A, K, M, T, P, S, R, N, G आणि V, Y ने सुरू होत असेल तर नक्की वाचा ही बातमी. जीवनात प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वावर नावाचा खूप प्रभाव असतो. तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षराचा आयुष्यातही खूप प्रभाव असतो. ज्योतिषी पंडित शर्मा सांगतात की ज्याप्रमाणे मुलांक आणि भविष्य सांगण्याचा परिणाम माणसाच्या जीवनावर होतो, त्याचप्रमाणे नावाचाही खूप प्रभाव असतो. जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो त्या राशीनुसार त्या व्यक्तीच्या नावाचे पहिले अक्षर ठरवले जाते. नावाचे पहिले अक्षर व्यक्तीचा स्वभाव आणि नशीब दर्शवते. तुमच्या नावाचा तुमच्या व्यक्तिमत्वावर कसा परिणाम होतो ते जाणून घ्या. ई नावाचे. ज्योतिषशास्त्रानुसार ए नावाचे लोक खूप मेहनती आणि धैर्यवान असतात. सत्य कटू असले तरी त्यांना वळणदार बोलणे आवडत नाही, पण ते स्वीकारतात. वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही ठिकाणी ते खुलेपणाने त्यांचे विचार व्यक्त करतात. काही वेळा ए नावाचे लोकही आळशी असतात. के नावाचे. के नावाचे लोक खूप भाग्यवान असतात. त्याचा चेहरा सदैव हसतमुख आणि हसरा असतो. ते विचलित होऊ नयेत याची काळजी घेतात, कारण त्यांना नंतर खूप आनंद मिळतो. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण आकर्षण आहे. ते एखाद्याला मदत करण्यात नेहमीच पुढे असतात, मग तो मित्र असो वा शत्रू, मदतीसाठी सदैव तत्पर असतो. एम नावाचे. एम नावाचे लोक खूप मोहक किंवा आकर्षक असतात. त्यांना स्वप्नांच्या दुनियेत राहायला आवडते. त्यांना आयुष्यात फारसे काही साध्य करण्याची इच्छा नसते. असे लोक सर्वांशी प्रेमाने राहतात, परंतु त्यांच्यासाठी कुटुंब सर्वात महत्त्वाचे असते. प्रेमासाठी त्यांची विचारसरणी अतिशय आदर्शवादी असते आणि ते स्वप्नांच्या जगाला जोडीदारापासून दूर ठेवण्यास प्राधान्य देतात. टी नावाचे. टी नावाने सुरू होणारे लोक हट्टी स्वभावाचे असतात. त्यांना त्रास होत नसतानाही ते अस्वस्थ होतात. तसे त्याचे त्याच्या कुटुंबावर खूप प्रेम असतो. ते खर्च करण्यापूर्वी जास्त विचार करत नाही. ते सर्वोत्तम गोष्टींकडे अधिक आकर्षित होतात. प्रेमाबद्दल बोलताना ते संवेदनशील असतात आणि ते ज्या नातेसंबंधात बुडतात त्यामध्ये बुडून जातात आणि त्यांना अशा जोडीदाराची देखील गरज असते जो त्यांच्यावर मनापासून प्रेम करतो. पी नावाचे. ज्या लोकांचे नाव पी अक्षराने सुरू होते ते खरे आणि प्रामाणिक असतात. त्यांच्याकडे कलात्मकतेचा खजिनाही आहे. अशी माणसे बहुतेक स्वतःच्या जगात हरवलेली असतात आणि त्यांना आयुष्यात काहीही मिळवण्याची हौस नसते.
एस नावाचे. एसने नाव सुरू होणारे लोक खूप मेहनती असतात. त्यांना वैयक्तिक बाबी कोणाशीही शेअर करणे आवडत नाही आणि अनेकदा त्यांच्या बोलण्याच्या शैलीमुळे त्यांची प्रतिमा खराब होते. प्रेमाच्या बाबतीत ते खूप गंभीर असतात, विचार करूनच पाऊल उचलतात. ते थोडे लाजाळू आहेत, ज्यामुळे ते कधीही स्वतःच्या वतीने पुढाकार घेऊ शकत नाहीत. आर नावाचे. या नावाच्या लोकांना सामाजिक जीवन जगणे आवडत नाही, परंतु त्यांच्या कुटुंबाला खूप महत्त्व देतात. त्यांना लिहिण्यात वाचण्यात फारसा रस नाही आणि त्यांना गर्दीपासून दूर फिरायला आवडते. ते नेहमी अशा गोष्टी करतात जे जग करत नाही आणि म्हणूनच लोक त्यांना आवडतात. या लोकांच्या वैवाहिक जीवनात नेहमीच चढ उतार येत असतात. एन नावाचे. ज्या लोकांचे नाव एन अक्षराने सुरू होते ते लोकांची मने जिंकण्यात निष्णात असतात. ते प्रत्येक बाबतीत खूप हुशार असले तरी एकत्र अनेक कामे करताना ते कामही बिघडवतात. ते इतरांसाठी वेळ काढण्यात पटाईत आहेत आणि पुढे जाताना त्यांना मागे वळून पाहणे आवडत नाही. जी नावाचे. जी अक्षरापासून सुरू होणारे लोक आरामी प्रकाराचे असतात. ते अंतःकरणाने शुद्ध असतात आणि त्यांच्या मनाला आवडेल असे काम करायला आवडते. त्यांना त्यांच्या गोष्टी कोणाशीही शेअर करायला आवडत नाहीत. त्यांना कैदेत ठेवून तुम्ही काहीही करू शकत नाही. प्रेमाबद्दल बोलताना ते कधीच प्रेम व्यक्त करत नाहीत. व्ही नावाचे. दिले ज्या लोकांचे नाव व्हीने सुरू होते ते आकर्षक दिसतात आणि आनंदी असतात. परिश्रम करण्यापासून ते थोडेसे वर्ज्य ठेवतात, परंतु पैशाच्या बाबतीत कोणतीही कमतरता नसते. ते आपल्या मनाची गोष्ट कोणालाही सहजासहजी सांगत नाहीत आणि गोष्टी गुप्त ठेवण्यात ते खूप पटाईत असतात. वाय नावाचे. ज्या लोकांचे नाव वायने सुरू होते ते अहंकाराने भरलेले असतात. ते कुठेही राहतात, स्वतःचेच ऐकू लागतात, त्यामुळे समोरची व्यक्ती त्यांच्यापासून दूर पळू लागते. मात्र यश प्रत्येक बाबतीत त्यांच्या मुठीत पोहोचते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.